Preview, preview, preview.
धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात ट्रकचा भीषण अपघात, चालक व सहचालक गंभीर जखमी. विसरवाडी धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात ट्रक चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक पलटी होऊन भीषण अपघात. या अपघातात ट्रकचे दोन तुकडे झाले असून चालक सहचालक ट्रकखाली दाबल्या गेल्याने गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल करण्यात आले. धुळे सुरत महामार्गावर दिनांक बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता रायपूरहून राजकोटकडे लोखंडी चॅनल पाईप भरून ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन बी व्ही एक्क्याण्णव ब्याण्णव हा भरधाव वेगाने जात होता. यावेळी कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी ट्रक चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रक महामार्गावर पलटी झाला. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात ट्रकचे दोन तुकडे झाले असून पूर्णपणे चक्काचूर झालाय. या अपघातात ट्रक चालक व सहचालक दीपक कानुभाई बयानी वय एकोणचाळीस आणि संजय राजूभाई राठोड वय वर्ष तीस, दोघेही राहणार जेतपूर, जिल्हा राजकोट हे ट्रकच्या खाली दाबले गेल्याने गंभीर जखमी झाले. त्यांना महामार्ग पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. त्यांना रुग्णवाहिकेने विसरवाडी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे.
आप कहाँ से आ रहे थे
रायपुर से
और कहाँ पे जा रहे थे?
राजकोट
अच्छा, क्या भरा हुआ है गाड़ी में?
पाइप।
तो कैसे एक्सीडेंट हुआ आपका?
वहाँ से गोले में ब्रेक आई तो ब्रेक नहीं आई, तो वहाँ पे एक बार तो गई नीचे, फिर सीधा किया, फिर वापस गई, ब्रेक ही नहीं आया।
N H Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.